आमचे बॅग, कपडे सगळे गेले आमचे. काही काहीचं सोनं पण होतं, मोबाईल होते.
सांभाळत नाही म्हणून बाजार.
कोणाला लेकरं बाळ सांभाळत नाही कोण. म्हातारे माणसं, लेकरं बाळ आहेत आमची चार बारीक बारीक.
वेळेवर आर टी ओची गाडी आली, त्याच्यामुळे सगळ्यांचा जीव वाचला.
आमचे बॅग, कपडे सगळे गेले आमचे. काही काहीचं सोनं पण होतं, मोबाईल होते.
सांभाळत नाही म्हणून बाजार.
कोणाला लेकरं बाळ सांभाळत नाही कोण. म्हातारे माणसं, लेकरं बाळ आहेत आमची चार बारीक बारीक.
वेळेवर आर टी ओची गाडी आली, त्याच्यामुळे सगळ्यांचा जीव वाचला.
हा, ड्रायव्हरने सांगितलं पण नाही आम्हाला की गाडीला आग लागली म्हणून.
कमीत कमी खरंच आर टी ओचे उपकार. जगताप साहेब, तुम्ही आले म्हणून लहान लेकरं तरी वाचले,
वाचले.
नाही नाही तेच ना, बघितलं ना.
नाही तर वाटोळं झालं असतं सगळ्यांचं.
ड्रायव्हरने निदान लोकांना सांगितलं पण नाही की
आम्हाला म्हणायचं नाही.
ड्रायव्हर, किन्नर यांनी काही कल्पना दिली नाही.
गाडीला आग लागली किंवा काय लागली.
एका पोराचं
आम्ही घाबरून गेलो तर आमचे मौल्यवान वस्तू आतमध्येच राहिल्या सर.
नाही, तुम्ही सुखरूप राहिले तेच महत्वाचं आहे ताई.
वाचलं तेच महत्वाचं झालं.
हा, पोरांना हे कसं तर आम्हाला माहिती नाही अचानक.
तुमचे खरंच आम्ही आभार मानतो.
टोटल किती होते प्रवासी?
टोटल जवळजवळ तीस ते बत्तीस प्रवासी होते, सात आठ लहान, सगळे सुखरूप आहे.
लहान मुलं वगैरे सगळे सुखरूप आहेत ना?
तुमच्यामुळं बरेच सोय झाली आणि तुम्ही वेळेवर आलात. आम्ही मनापासून तुमचा धन्यवाद मानतो.
नाही, तुमची आता गाडीची व्यवस्था ते त्यांनी मागवलेली दुसरी गाडी, त्याच्यात जर नाही झाली तर अजून आपण एखादी गाडी थांबवू, त्याच्यात तुमची व्यवस्था करून देऊ पोहोचण्याची वगैरे.
धन्यवाद साहेब, आणि तुमचे खरंच उपकार. पण बाकी कोणी आम्हाला मदतीला आलं नाही, ड्रायव्हर नाही, किन्नर नाही, कोणी नाही.
नाही, ते आता सामान किती तुमचं राहिलेलं उरलेलं काय असेल ते एकदा चेक करून घेऊ आपण.
त्या सामान आमचं राहिले मध्ये, आता ते बोलत झाले नाही, पण याच्यात तुमचं मोलाचं श्रेय आहे.
हा, ते गाडी विजवलेली त्यांनी आता पूर्णपणे. नाही, ते तर आमचं कामच आहे ऍक्च्युली, कर्तव्यच पार पाडतोय आम्ही.
मनापासून धन्यवाद तुमचे.
सगळे कपडे जळाले, सगळं जळालं आमचं.
चांगलं काम होतं त्यांचं, बरोबर आहे.
चांगलं काम पब्लिकला टायर पंक्चर झाला, माणसं खाली उतरा, तुमचं काय ते काम करून घ्या.
सांगितलं नाही,
पहिले पब्लिक पहिले खाली उतरायला पाहिजे होतं.
बारक पोरग होत ते आडलं तिकड्या तोंडालाच होते ना.
त्यांनी काय केलं, गाडी चालू ठेवली, गाडी बंद केली
बंद केली असती तर शॉर्ट सर्किट नसतं झालं.
आजी आजी उतरा म्हणलं, आग लागली म्हणलं.
गाडी चालू, हात ब्रेक टाकून ते खाली उतरून गेले.
तुम्ही खिडक्यातून उड्या मारल्यात कोणी कोणी तर गड्या माणसांनी.
हात ब्रेक टाकायला नाही पाहिजे.
नाही, दिवस पण चांगला होता आज, दत्त जयंतीचा सगळ्यांना.
नाही, पण म्हणून आम्ही जवळून बघितलं सगळ्यांनी.
देवाचे उपकार.